नमस्कार, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण पन्नास मराठी म्हणी पाहणार आहोत. इच्छा तेथे मार्ग. दाम करी काम. दगडापेक्षा वीट मऊ. दैव देते कर्म नेते. दृष्टीआड सृष्टी. शहाण्याला शब्दाचा मार. देश तसा वेश. हाजीर तो वजीर. आपला हात जगन्नाथ. पाचामुखी परमेश्वर. आयत्या बिळावर नागोबा. चोराच्या मनात चांदणे. कोल्हा काकडीला राजी. एकटा जीव सदाशिव. नव्याचे नऊ दिवस. गरजेल तो पडेल काय. नावडतीचे मीठ आळणी. रात्र थोडी सोंगे फार. तळे राखी तो पाणी चाखी. हाफाफाचा माल गपापा. आपलेच दात आपलेच ओठ. आवळा देऊन कोहळा काढणे. पी हळद अन हो गोरी. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. असतील शिते तर जमतील भुते. पालथ्या घड्यावर पाणी. शेरास सव्वा शेर. इकडे आड तिकडे विहीर. बळी तो कान पिळी.
एका हाताने टाळी वाजत नाही. मनी वसे ते स्वप्नी दिसे. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. ज्याच्या हाती ससा तो पारधी. वासरात लंगडी गाय शहाणी. काखेत कळसा गावाला वळसा. आलिया भोगासी असावे सादर. हसतील त्याचे दात दिसतील. आयजीच्या जीवावर बायजी उदार. आंधळे दळते कुत्रे पीठ खाते. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. बैल गेला नि झोपा केला. कोल्ह्यांना द्राक्षे आंबट. कानामागून आली अन तिखट झाली. तहान लागल्यावर विहीर खणणे. चोराच्या उलट्या बोंबा. नाकापेक्षा मोती जड. वरातीमागून घोडे. बुडत्याचा पाय खोलात. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी. पेरावे तसे उगवते.